महाराष्ट्र दिनानिमित्त केटीएसपी मंडळात ध्वजारोहण. महाराष्ट्र राज्याच्या स्थापना दिनानिमित्त खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम यांच्या हस्ते ध्वजारोहण करत मानवंदना देण्यात आली. एक मे मुंबईचा संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला, त्यामुळे एक मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. सकाळी सात वाजता खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेच्या जनता विद्यालयाच्या पटांगणात संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी शिशु मंदिर शाळेचे अध्यक्ष विजय चुरी, जनता विद्यालयाच्या मुख्याध्यापक प्रदीप देशमुख, विधी महाविद्यालयाच्या प्राचार्य वर्षा घारे, बी एल पाटील तंत्रनिकेतनचे प्राचार्य प्रशांत माने, गगनगिरी इंटरनॅशनल स्कूल ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर गौरव तिवारी, के एम सी कॉलेजचे प्राचार्य दयानंद गायकवाड, शिशु मंदिर शाळेच्या झांसी मॅडम, जनता महाविद्यालय शा प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक म्हात्रे सर यांच्यासह सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. जनता महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका, संस्थेचे पदसिद्ध कार्यवाहक प्रदीप देशमुख यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची माहिती देत अध्यक्षांच्या वतीनं शुभेच्छा दिल्या.
राज्य निर्मितीचा दर्जा देण्यात आला. त्या महाराष्ट्र दिनाच्या आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. महाराष्ट्राची निर्मिती हा केवळ नोकरशाहीचा निर्णय नव्हता, तर खऱ्या अर्थाने मराठी भाषिक लोकांच्या आकांक्षा आणि संघर्षाचा विजय होता. आज महाराष्ट्र हे भारतातील अतिशय गतिमान प्रगतशील राज्यांपैकी एक म्हणून उभा आहे, जिथे भरभराटीची अर्थव्यवस्था, जागतिक दर्जाच्या संस्था, एक वैश्विक दृष्टिकोन आहे. महाराष्ट्र दिन हा राज्याच्या संघर्ष ते यशापर्यंतच्या प्रवासाची आठवण करून देतो. मुंबईसह महाराष्ट्र स्वतंत्र करण्यासाठी मराठी भाषिकांनी जोरदार आंदोलन सुरू केलं. त्यावेळी मुंबई प्रांतात मराठी आणि गुजराती भाषिकांची संख्या अधिक होती. दोन्ही भाषिकांनी स्वतंत्र राज्याची मागणी केली जात होती. अशा वेळी फ्लोरा फाउंटन म्हणजे आताच हुतात्मा चौक येथे संयुक्त महाराष्ट्रासाठी प्रचंड आंदोलन करण्यात आलं. त्यावेळी चर्चगेट आणि बोरीबंदर या मार्गाने मराठी भाषिक आंदोलन सत्याग्रही मोठ्या प्रमाणात तिथं हजर झाले. त्यावेळी मुंबई प्रांताचे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी त्यावेळेला आंदोलकांवर गोळीबाराचा आदेश दिला आणि या लढ्यामध्ये एकशे पाच आंदोलक हुतात्मे झाले आणि मग केंद्र सरकारला जाग आली आणि एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची खऱ्या अर्थाने निर्मिती झाली. विशेषतः मुंबई प्रांतामध्ये ऐंशी टक्के मराठी भाषिक राहत आहेत आणि एकोणीसशे छप्पनच्या भाषावार प्रांत रचनेनुसार त्यावेळेला निकषावर या भागात मराठी बोलणारे अधिक आहेत, म्हणून हा मराठी भाषिक म्हणून महाराष्ट्राची निर्मिती करावी असं ठरलं.
पण त्यावेळेला महाराष्ट्राच्या जडण जडणघडणीमध्ये आमचाही वाटा आहे असं गुजराती भाषिकांना वाटत होतं, परंतु मराठी भाषिकांच्या आंदोलनापुढं त्यांचं काही चाललं नाही. केंद्र सरकारलाही नमतं घ्यावं लागलं आणि त्यावेळेला केंद्र सरकारने एक मे एकोणीसशे साठला आपल्या राज्याची खऱ्या अर्थाने निर्मिती केली.